Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
इंदापुरात राष्ट्रवादीत चाललंय तरी काय? राष्ट्रवादीचे गटनेते गजानन गवळी यांचा दुसऱ्या दिवशीही आरोप, पक्षाला दिला घरचा आहेर. हात जोडून काम करा केली विनंती. सत्ता असतानाही कामे होत नाहीत ही सर्वात मोठी शोकांतिका सांगत राज्यमंत्री भरणे यांच्या खात्यावर गवळींनी आरोप केल्याने राष्ट्रवादीत पुन्हा खळबळ. इंदापूर नगर परिषदचे राष्ट्रवादीचे गटनेते गजानन गवळी यांनी काल राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कारभारावर आरोप करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घरचा आहेर दिला होता. काल दिवसभर राष्ट्रवादीचे इंदापुरातील नेते गवळींच्या आरोपांमुळे घायाळ झाल्याची चर्चा दिसून आली. यावेळी गवळींनी काल पुन्हा राज्यमंत्री भरणे यांच्या सामान्य प्रशासन विभागाच्या कारभारावर थेट हल्ला चढवला. सत्ता असतानाही आमची कामे होत नाहीत असे बेधडक वक्तव्य करत ही सर्वात मोठी शोकांतिका असल्याचा आरोप करून पुन्हा खळबळ उडवून दिल्याने इंदापुराच्या राष्ट्रवादीत चाललंय तरी काय असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. गटनेते गवळी यांनी इंदापूर नगर परिषदेत नियमित कामावर असताना मृत्यू झालेल्या वारसांना तसेच काही त्रुटीमुळे नियमित नसणाऱ्या सहासष्ट कर्मचाऱ्यांची फाईल सामान्य प्रशासन विभागाकडे दाखल होऊन दोन महिने झाले तरीही सही होत नसल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेसची डोकेदुखी केली आहे. गवळी म्हणाले की इंदापूर नगर परिषदेत अनुकंपा तत्वावर कामावर घेण्यासाठी जे वारस मागणी करत होते ते अनुकंपासाठी पात्र आहेत असे पत्र दिनांक तीस डिसेंबर रोजीच्या एकवीस चोवीस नंबरच्या आवक-जावकनुसार नगर परिषदेमार्फत सह आयुक्त नगर परिषद प्रशासन यांना दिले आहे. त्यांची पूर्तता करून आज ते सामान्य प्रशासन विभाग आयुक्त व सह आयुक्त पुणे यांच्याकडे आहे. परंतु या खात्याचे श्री खोसे यांच्याकडून सदर कर्मचारी नियमित बसत असताना सुद्धा दीर्घकाळी होत असल्याचे सांगितले. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी राज्यमंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न केला तरी देखील कामे होत नाहीत. आज त्या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. आंदोलन उपोषण करताना त्यांच्या तब्येतीही बिघडल्या होत्या. या गोष्टींकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ काम झालं पाहिजे होतं, पण झालं नाही याची खदखद वाटते असे सांगितले. गवळी यांच्या म्हणण्यानुसार त्यांचे वडील देखील इंदापूर नगर परिषदेत शिपाई होते. त्या काळातील सहासष्ट कर्मचारी काही त्रुटीमुळे नियमित नसून त्यांचा प्रस्ताव नगरविकास विभागाकडे सादर करून त्यांच्या शिफारसीनुसार नगर परिषद संचालनालयाने अहवाल मागविला होता. तो अहवाल सकारात्मक करून व सर्व गोष्टींची पूर्तता करून सामान्य प्रशासन विभागाकडे दिला आहे. परंतु दोन महिने उलटून देखील त्यावर कोणतीही निर्णय झाला नाही.
सामान्य प्रशासन खाते आपल्या राज्यमंत्र्यांकडे आहे, तरी देखील सामान्य विभागाकडून या फायलीवर सही होत नसले तर हे भयानक आहे, असे सांगत भरणे यांच्या खात्यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. वास्तविक या कर्मचाऱ्यांना सहावा सातवा वेतन आयोग मिळायला पाहिजे होता, तो मिळाला नाही. कर्मचाऱ्यांनी कोरोनाच्या काळात अतोनात काम केलं आहे. राज्यात आपलं सरकार नाही म्हणून काम होत नाही असं कर्मचाऱ्यांना अगोदर सांगत होते, परंतु आता आपले सरकार असून देखील काम होत नसेल तर ही दुर्दैवी बाब आहे. आम्ही वारंवार पाठपुरावा केला आहे तरी आमची अडवणूक होत असेल, कर्मचाऱ्यांना जर व्यवस्थित वागणूक मिळत नसेल तर कोणाकडून काय अपेक्षा ठेवायची? खूप अवघड झालं आहे. हे शासन दरबारी व्यवस्थित रीतसर असेल ते काम करून घ्यावं, एवढीच हात जोडून गवळी यांनी विनंती केली.
नगर परिषदेला अनुकंप तत्वाच्या लोकांचं जे मागणी होती, आंदोलन करत होते की ते नियमितमध्ये आहेत म्हणून आम्ही ठराव नंबर एकवीस चोवीस तीस तारखेला घेतला आणि तीस तारखेला घेऊन माननीय सह आयुक्त नगर परिषद प्रशासन यांना आम्ही पत्रही दिले आणि सी ओकडं पत्र देऊन ते पोच बी करून दिले. आज कमिशनरकडं ते सह आयुक्त यांच्याकडं आहे की तिथनं फक्त क होशे साहेब म्हणून आहेत कलेक्टर पुण्याचे, त्यांनी ते नियमित बसत असून सुद्धा त्यांना दिरंगाई होती. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीकडं आम्हाला जर माननीय जे आमचे मंत्री असतील त्यांना जर भेटण्याचा प्रयत्न केला, दोन मुंबईला जाऊन भेटून आलो, जर असल्या क्षुल्लक गोष्टी जर होत नसतील आणि त्या लोकांची आज उपासमारीची वेळ आलेली, त्यांनी उपोषण आंदोलन जे घेतलं होतं त्यावेळेस त्यांच्या तब्येती बिघडलेल्या होत्या, तरी ह्या गोष्टीकडं गांभीर्याने लक्ष देऊन तात्पुर लगेच झाल्या पाहिजे होत्या, पण झाल्या नाहीत. याच्यामुळं एक खतखत वाटली की माझे वडील बी शिपाई कर्मचारी म्हणून नगरपालिकेतच होते आणि ही खतखत असल्यामुळे तसेच माझ्या काळात जे वडील होते त्या काळात सहासष्ट कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव शासन नगरविकास विभागाकडं सादर केलेला होता संचालक डी एम एकडं. तर तो प्रस्ताव दाखल केल्यावर तिथं पाठपुरावा करून आम्ही नंतर डी एम एकडून नगर विकास विभागाकडून तो आणून सामान्य प्रशासन विभागाला फाईल दाखल केलेली. आज सामान्य प्रशासन हे कोणाकडं आहे की आपल्याकडंच आहे. आपण जर सामान्य प्रशासनात जर आपली दोन दोन महिने जर तिथं वेटिंग लागत असेल अनियमित नियमित लोकांच्या ह्याला, वरनं सगळं जे पॉझिटिव्ह करून आणलेलं आहे, व्यवस्थित आहे, बसतात सगळं व्यवस्थित करून आणल्यानंतर बी जर त्या फाईलवर सही होत नसेल सामान्य प्रशासन विभागात, जर दोन दोन महिने जर कर्मचाऱ्यांच्या सहासष्ट कर्मचाऱ्यांचा जो प्रश्न आहे तो इतका भयानक आहे की आज त्यांना आज उद्या त्यांना उपासमारीची वेळ जी आलेली होती, त्यांचा सहावा सातवा आयोग मिळायला पाहिजे होता, तो मिळला गेलेला नाही. आणि सहावा सातवा आयोग जर मिळत नसेल, बाकीचे जे कामं करतात, कोरोनाच्या काळात कामं करतात, बाकीच्या ह्याच्यात जीवा उडून काम करतात, त्यांना जर त्यांचं काम जर त्यांना आत्ता आपण आधी म्हणत होतो, ज्यावेळेस आपल्याकडं शासन नाही, आपल्याकडं ज्या टायमिंगला आपलं सरकार नाही, आता जर आपलं सरकार असताना सुद्धा जर आपलं काम होत नसेल तर ही शोकांतिका आहे की आम्ही त्याचं वारंवार पा पाठपुरावा केलेला आहे. आणि आमची सारखी जर हेलावण होत असेल, अडवणूक होत असेल आणि साधारण कर्मचाऱ्यांना जर व्यवस्थित वागणूक नसेल तर बाकीच्यांनी काय अपेक्षा ठेवावं आणि कुणी कशाची कुणाकडनं अपेक्षा ठेवावं, खूप अवघड झालं आहे आता. त्यामुळं माझी इच्छा आहे की मी हात जोडून विनंती करतो की कमीत कमी कर्मचाऱ्यांचं तरी काम करा. जे अनुकंपा तत्वातली जे अनियमित नियमित होतात त्यांना करा, काय अडचण येतं. जे शासन दरबारी व्यवस्थित रीतसर असेल ते सगळं काम करून द्या, एवढीच इच्छा आहे. आणि सामान्य प्रशासन विभागाकडे फाईल आहे आता, ते झालं म्हणजे बरं होईल, एवढीच कळकळून मी विनंती करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.